सर्वांना माझा नमस्कार. तुम्हा सर्वांचे विचार ऐकून आणि तुमच्या विचारांवरचं प्रभुत्व बघून तर मला प्रचिती आलीच आहे की तुमच्यावरती आपल्या वंदनीय महाराजांच्या विचारांचा किती प्रभाव आहे. तशी मी मूळची मराठवाड्यातली, त्यामुळे माझा पहिल्यांदाच यांच्या व्यक्तिचरित्राशी संबंध आलाय. तर तुकडोजी महाराजांचं व्यक्तिमत्व इतकं अफाट आहे की त्यामधून समुद्रासारखं आपण ज्ञान आहे त्यांचं, त्याच्यातून आपण एक एक थेंब जरी विचाराचा घेतला तरी आपलं आयुष्य सुधारण्यासारखं आहे. आणि महाराजांची ओवी, एक ओवी जरी आयुष्यात आपण आत्मसात केली तरी आपलं संपूर्ण जीवन सुधारण्यासारखं आहे. प्रत्येक ओवी इतक्या ताकदीची आहे. तर जीवन आणि शिक्षण हा आपला विषय आहे. तर त्या विषयानुसार महाराज सांगतात की शिक्षणातची जीवनाचे काम, दोन्हीची सांगड व्हावी उत्तम, चिंता नसावी भोजनाची दाम, मागण्याची भीक जैसी. काय सुंदर ओळी आहेत या. याच्यात महाराज सांगतायत की जर एखादा माणूस खूप उच्च विद्याभूषित असेल आणि त्याला त्याचं दोन वेळेचं जेवण सुद्धा हातानं घेता येत नसेल, बनवता येत नसेल, तर त्याची विद्या कामाची नाहीये. आणि एखादा माणूस अशिक्षित आहे आणि त्याचं दोन वेळेचं जेवण तो स्वतः बनवून खात आहे, पण आयुष्य त्याचं पूर्ण कष्ट करण्यात जात आहे, बैलासारखं कष्ट करण्यात जात आहे, तेही कामाचं नाहीये. म्हणून शिक्षण आणि जीवन ह्या नाण्याच्या दोन बाजू आहेत. ते जर आयुष्याचं नाणं खणखणीत वाजवायचं असेल ना, तर शिक्षण आणि जीवन यांची सांगड आपल्याला उत्तम रीतीने घालता यायला पाहिजे. त्यानंतर म्हणून महाराज म्हणतात की यासाठी शिक्षण घेणे की आयुष्य यावे जगता सुंदरपणे. आता शिक्षण जर घ्यायचं असेल तर ते कधी आणि नेमकं कसं घ्यावं? तर बाळपणीत शिक्षण घेता येई, वय झाली या त्रास जाई, वळविल्याही न वळती काही इंद्रिय त्यांची. आता मी आयुर्वेदाची विद्यार्थिनी आहे आणि महाराज अगदी विज्ञानाला धरून सांगतायत की बाळपणीत शिक्षण घेता येईल. म्हणजे वयाच्या आपण 6 वर्षापर्यंत लहान असताना तुम्हाला जितकं जास्त शिकायचं तितकं जास्त तुम्ही शिकू शकता. वय झाल्यावर नवीन गोष्टी शिकण्यासाठी थोडं कठीण जातं. तर बाळपणीत शिक्षण घ्या असं म्हणतायत. आणि याचा अर्थ असा नाही की नंतर आपण शिकू शकत नाही. आपण आयुष्यभर प्रत्येक माणूस हा विद्यार्थी असतो, नवीन नवीन गोष्टी आपण शिकू शकतो. तर नंतर पुन्हा पुढची ओळ मी वाचल्याच्या नंतर स्वतः अचंबित झाले होते की धनुर्विद्या, मल्लविद्या, आयुर्वेद आणि शस्त्रास्त्र विद्या, चित्रकला, चर्मकला, रांगोळ्यांची ही उत्तम कला, बुरुडकाम, कुंभारादी काम या 64 नानादी कला. आता ह्या ओळी प्रत्येक शब्द लागू पडतो मला. नशिबाने आईवडील शिक्षक मिळाले, तर मुलगी असून सुद्धा यातली प्रत्येक कला, आता धनुर्विद्या मी जिल्हास्तरीय आहे, त्यानंतर मल्लविद्या कुस्ती माझे वडील पैलवान होते म्हणून त्यांनी मला राज्यस्तरीय कुस्ती शिकवली. आणि त्यानंतर रांगोळ्या मी काढते, त्यानंतर मी स्वयंपाकसुद्धा करते. आणि असं नाही की बाकी इकडेच वेळ जातोय म्हणून, तर फक्त भाषण देण्यात हे नाही मी सांगते म्हणून की हे मी आयुष्यामध्ये स्वतः अनुभवलंय. माझी आई सांगते की कला ही माणसाला जगवते, उपाशी बसू देत नाही. तर पुढे वेळेच्या अभावी मी शेवटाकडे येते. आपला भारत देश हा खेड्यांपासून बनलेला आहे. वंदनीय महाराज आणि महात्मा गांधी सुद्धा म्हणालेली की जर आपल्या देशाचा विकास करायचा असेल तर खेड्यांमधून विकास व्हायला पाहिजे. म्हणून खेड्यात उपजले ज्ञानेश्वरादी, काय उणी त्यांची बळबुद्धी, श्रीकृष्ण आणि महात्मा गांधी हलवे सूत्रे खेड्यांतून. आपलं भारताचं स्वातंत्र्यच खेड्यांमधून मिळालंय, तर मग जर प्रगती करायची असेल तर खेड्याला विसरून जमेल का? नाही. म्हणून हा शिक्षण आणि जीवन हे मूलतत्व खेड्यात रुजायला पाहिजे. एवढं बोलून मी थांबते. आणि जाता जाता एक स्वतःची एक कविता सांगते की आजचा युवा कसा असायला पाहिजे, जे की वंदनीय महाराज नेहमी त्यांच्या ग्रामगीतेमध्ये सांगतात. भगतसिंगांचा स्वातंत्र्याचा त्याग आहे युवा, शिवरायांचा स्वराज्याचा विचार आहे युवा, आंबेडकरांचा मानवतेचा लढा आहे युवा, तारा राणींचा लढवय्या ध्यास आहे युवा, सावित्री ज्योतीचा विद्या संघर्ष आहे युवा, संभाजी महाराज.